नसून जे माणूस आहे, पण यांनी ना रात रोज दिवसामध्ये अंजन दुसऱ्याच्या डोळ्यात अंजन घालून यांनी सोन्या करायचे. आता इकडे एक ठिकाणी एक बाईक गेले म्हणून त्या बाईच्या डोक्यात असा आठवला, बाई तो असं होईल तसं होईल फलान होईल बिस्तान होईल, तिच्याकडून 2100 रुपये लुटले. तिला एक एंगल पत्र सिमेंटचं दुकान आहे, तिथे गेले, त्याच्याकडून 1600 रुपये लुटले. ज्यांनी मुंबईपासून निघाले तर इथपर्यंत कमीत कमी साधारण 10,000 लुटण्याचा कारभार केला. काहीतरी बुरळ पाडायची आणि म्हणजे त्या माणसाला अंगावर डाग असो काही असो यांना काढून द्यायचं. यांचा धंदा हा. यांनी मग असं लुटमार करून त्यांना तरी प्रसाद दिला चांगल्या प्रमाणात. अजूनही म्हणलं तर अजून द्यायला काही अडचण नाही, पण सतर्क राहा. हे असे दारात आले तर यांना पाणी सुद्धा देऊ नका अशा लोकांना. तिकडून लगेच हकलपट्टी, कारण तसं काय वाटल्यास लगेच आपल्या नातेवाईकाला कोणालाही जवळच्या व्यक्तीला फोन करून आपल्या माणसाला सतर्क करायचं. पण हे दारात नका, कुणी येऊ काही येऊ, छक्का येऊ पंजा येऊ, पण यांना दारात येऊ. हे नुसते एवढे नाव सांगतो, नाव सांग, जोरात सांग.
दाखवा, तोंड दाखवा यांचं. नाव सांग.
पूर्ण नाव सांगा.
रमेश डॉक्टर मुगट.
कुठलं आहे?
ए, झूम करा, झूम करा, झूम करा.
जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
काय केलं ते सांगा.
काय काय काय?
गुन्हा.